नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. तुरुंगातून बाहेर पडल्या पडल्या आम आदमी पक्षाचे अरविंद केजरीवाल यांनी एक बॉम्ब टाकला. ते म्हणाले की आता मोदी हे निवृत्त होतील आणि पंतप्रधान पदाची जागा अमित शहा यांच्याकडे जाईल. काँग्रेसचे नेते रमेश चेन्नीथला यांनीही सुरात सूर मिसळला. आता ह्याच्या मागचं त्यांचं गणित काय किंवा काही टूम सोडण्याचा एखादा उद्योग आहे का माहीत नाही, पण ही आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे म्हणे नरेंद्रभाई जाणार अमितभाई येणार. म्हणे नरेंद्रभाई जाणार अमितभाई येणार. काँग्रेसच्या नेत्यांना केजरीला स्वप्न पडू लागले. स्वप्नामध्ये मंडळी इमल्यावर इमले चढवू लागली. निवडणुकीनंतर म्हणे मोदी जाणार आणि शहा येणार. काही काळ विरोधी मंडळी आनंदाची गाणी गाणार. कुणाच्या भीतीपोटी किंवा प्रेमापोटी उद्गार नसणार. मोदी गेलेच नाहीत तर मग मोठा धक्का बसणार. ते लफड्यात नसतात याचा खंत अन खेद आहे. अस्थिरतेसाठी जातीत तणाव आणखी भेद आहे. घटनेत कुठेच नियम नाही 75 वय हे निवृत्तीचे. या दोघांचा आडाखा काय आहे की मोदी आता 75ला पोचले, ते रिटायर्ड होतील. घटनेत कुठेच नियम नाही 75 वय हे निवृत्तीचे. जसे की अध्याय संपला आता पुढील आवृत्तीचे. तसं झालं असतं तर काय, मग स्टेजवर धरून नेताना कुणीच दिसले नसते. अनेकांना धरावं लागतं हल्ली, पण स्टेजवर धरून नेताना कुणीच दिसले नसते. काका खरगेसह अनेक नेते घरीच बसले असते. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि मुख्य म्हणजे सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.